हर्षू साईडला हो. अरे हो साईडला.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. व्हिडिओची सुरुवात सकाळी लवकर करतोय. बाहेर बघा ऊन ऊनसुद्धा नाही आहे अजून, थोडं मळब आहे, पावसाचं वातावरण वाटतंय. आणि आजपासून आपल्या गावामध्ये एम पी एल चालू झालं आहे, म्हणजे मांगोली प्रीमियर लीग. जे दोन महिन्यापूर्वी मी ऑप्शनचा जो एक व्हिडिओ टाकला होता, तर आजपासून ते एम पी एल वगैरे चालू झालं आहे. तर पहिला सामना आमचा नाही आहे, तरी पण मी व्हिडिओसाठी आलो आहे इकडे. आता आपलं जे मंदिर आहे रवळनाथ मंदिर, त्याच्या समोरच तिथे ग्राउंड आहे आणि त्या ठिकाणी ह्या मॅची होणार आहेत. त्यामुळे आम्ही चा चालत चाललो आहे तिथे. ऊन नाही आहे त्यामुळे चालत जायला कंटाळा येत नाही आहे. हे मित्रांनो इथे ग्राउंड आहे, इथे आपला पवेलियन. थोडं मंदिरातून जाऊन येऊया. हां हां मग आलास ना तू, मंदिरातून जाऊन तर येऊया. हे प्रवीण फोटो पाठव. अरे दिसलास. हे प्रवीण फोटो पाठव मला.
आता उद्घाटन चालू होत आहे.
मांगवली लिंक प्रीमियर लीग. बाबा रवळनाथा माय बाबा, आज मांगवली ग्रामस्थ हे सर्व मुलं तुझ्या गावातले आहेत आणि मांगवली प्रीमियर लीग हा खेळ खेळतायत. तुझ्या इथं भूमी तिथं जागेवाल्यास पण इथं नारळ ठेवलेला आहे. जागेवाल्यास राजी कर. इथं कुठल्याही मुलाबालांनी कुठलाही त्रास होता कामा नये याची खबरदारी तू घे आणि त्यांचा खेळ आनंदात पार पाडून दे. असा त्यांच्याकडनं दरवर्षी आज प्रेमाने जसे राहिले तसेच मांगवली गावचं एक प्रेम म्हणून दाखवून दे आणि असंच वर्षानुवर्ष त्यांच्याकडनं तुझी ही सेवा करून घे. होय महाराजा, चला जरा दोन्ही पण ठेवलाय. आता नारळ नाही हे फोडतो. हा ते फोडा. तुमचं उद्घाटन नाही ना, हा काय मानाचा नारळ नाही आहे. दोन्ही पण फोड.
आनंददादा यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. श्रीफळ फोडून उद्घाटन झालंय.
ए इकडे, अरे ह्याला घे जरा.
त्याच्यानंतर आपले पदाधिकारी मंगेश राणे हे, सरपंच शिवाजी नाटेकर आहेत, किसन बुवा आहेत, संतोष ईश्वरकर साहेब आहेत. सर्वांचं स्वागत. ते हस्ते रिबीन कापण्यात येते.
गणपती बाप्पा रवळनाथ महाराज की
मोरया, जय.
हे वाटा, हे देवाला प्रसाद आहे, कोणतरी बारीक करा.
तुला काय पाहिजे? फोटो
पहिला मला खेळायला लाव.
हे नारळ खावा.
दोघं आहेत.
जाऊन दे, पण एक तर लगेच ए साहेब, बाकी साईडला या.
टाकलं बाहेर काढा.
ए टॉर्च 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 उडवतोय. ए टॉर्च, ओपनिंग टॉर्च टॉर्च होता, टॉर्च.
टॉस नाणेफेकीचा कौल होतोय, पाहूया कोणाच्या बाजूने.
विठ्ठल कृपा यांनी नाणेफेकीचा कौल जिंकलाय. पाहूया त्यांच्या संघाचे कर्णधार कोणता निर्णय घेत आहेत तो. अच्छा, गोलंदाजी. पंच समीर संजोग कांबळे, अतिशय नावाजलेले गोलंदाज. पहिला चेंडू पहिल्या षटकातील मुकेश गुरव यांना आणि क्लीन बॉल. अतिशय सुंदर षटक, सुंदर चेंडू आणि पहिल्या षटकातील पहिल्या चेंडूवर क्लीन बॉल झालेले आहे. थोडं क्षेत्ररक्षणामध्ये चेंजेस. संजोग कांबळे यांचा पुढचा चेंडू हर्ष संसारे यांना. ओ आणि सुंदर पद्धती आवलेला एक धाव घेण्यात येते. सुंदर क्षेत्ररक्षण.
नाही नाही, तो ते ती बॉ- आत्ताची बॉन्डर नव्हती.
मित्रांनो मॅच आता बंद केल्या आहेत कारण पावसामुळे मै मैदान ओलं आहे, मैदान ओलं झालं आहे, त्यामुळे आजच्या मॅच कॅन्सल बाकीच्या आणि सर्व उद्या खेळणार आहेत.
हे दाखव ना व्ह्यू कोकणचा.
कारण पावसाचं वातावरण आहे खूप. ते रात्री जायचं खेळायला?
नाही नाही भाई, कॅन्सल रात्री पण कॅन्सल.
हा
सांग त्यांना, सांग त्यांना रात्री.
काय सांगितलं
शार्दूलनी.
आता मित्रांनो बाकीचे मॅच सर्व उद्या आहेत, त्यामुळे आत्ता आपल्या इथे वाडीमध्ये जे मुलांचे गेम वगैरे का आहेत ते आता जाऊन चालू करायचे तिथे, त्यामुळे याच्या पुढे कंटिन्यू तिथे करेल. गुड मॉर्निंग मित्रांनो. कालचा व्हिडिओ ॲक्च्युली अर्धवटच ठेवला कारण रात्रीसुद्धा पाऊस वगैरे होता, त्यामुळे लहान मुलांचे गेम वगैरे काहीच झाले नाही. आणि आता पुन्हा एम पी एलच्या ग्राउंडवरती आलो आहे, कारण आता पुन्हा सकाळी मॅच चालू झाली, कारण काल कंप्लीट झाला नव्हता, कारण पाऊस खूपच होता संध्याकाळी आणि रात्री पाऊस नव्हता जास्त, पण बारीक बारीक थोडा थोडा होता. त्यामुळे आता थोडा वेळ मॅच खेळू आणि संध्याकाळी मग ती कदाचित लहान मुलांचे वगैरे गेम होतील, ते पण पावसावरती डिपेंड आहे, आता पाऊस नसेल तर.
तेजस गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज, विकेट किपरच्या मागे प्रणय राणे सज्ज. यावेळी एक मात्र व्यवस्थित पद्धतीचा चेंडू होता. मागून फटका मारल्याच्या नंतर चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क नाही येतो, पर्यंत जातो. निर्धाव चेंडूने मात्र समीकरण पुन्हा एकदा बदलतोय, समीकरण येऊन भेटतोय. आता मात्र दहा चेंडू आणि सात धावा, दहा चेंडू सात रन्सांची गरज. स्ट्रायकिंग एंडाक स्ट्रायकिंग एंडाक असलेलो तो फलंदाज तेजस. पुन्हा मागे सज्ज असलेलो यावेळी चालू इनसाइड आउट एक धाव तर पुन्हा दुसऱ्या धावसाठी प्रयत्न असलेलो आणि दोन रन्सांनी सांघिक धावसंख्या पुन्हा बदल होतो. सांघिक धावसंख्या वीस रन्सांवर. संपर्क दुसरं काय माना औचित्याचा ठरला.
शॉट रे बाहेर आहे.
ये गेंद उडी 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 और सीधे जाके स्टँड में बुडी. आणि यावेळेस मात्र विजयश्री संपादन करतोय तो म्हणजेच सिद्धेश्वरी इलेव्हन संघ ढिंगे.
मित्रांनो, तीन दिवसानंतर आज फायनलची मॅच चालू होते आणि आम्ही फायनलला गेलो आहे. किती सात मॅच सात मॅच आम्ही खेळलो आणि आता पुढे फायनल राऊंड आहे, चालू होणार थोड्या वेळाने. आणि या साईडला आमची टीम आहे आणि फायनलसाठी आमच्यासोबत आले आहेत अक्षय गुरव.
तुम्ही या साईडला या, तुम्ही या साईडला तू नाही राण्या पहिला कॅप्टन आहे ना.
तू ये समोर आहे फक्त आता.
आंबे तू राण्या लाजला. ये तुम्ही इकडे या, त्याला उभा आहेत ना इकडं.
कुंडा कुंडा करतायत काय
हे घे, घे, घे. पकड पकड पकड.
काय करू का?
कोण आहे बहुत रामभाऊ तो मला म्हातारा
सॉरी सॉरी अरे मला थोडी माहित, मी हे हातात हे होतं फेकला डायरेक्ट.
चल बाबू चल चल जोक तुम्ही असं मध्ये राहू सगळ्यांनी ना. चला गांगण या पुढे.
कॅमेऱ्यावर हात आहे बघ.
करमान मार मारायला त्याच्या. लूज लूज जरा लवकर लवकर हा.
हा बारके का जरा ब्लॉग मध्ये दिसायला पाहिजे त्याच्या.
काय गेले हे लवकर बडाबडा बक्षीस समारंभ उजेडात घ्यायचा आहे पटापट.
हे बाबू इकडे बघ.
चला टॉस उडवून घ्या आता. दोन कॅप्टन उभा राहा, मालक उभा राहा.
नाही दाखव, हे टॉर्च दाखव.
दाखव ना आता पुढे पकड ना.
गले बिटा भेटा. हे व्हिडिओ काढते ना
तू काय काढतोय?
चालू आहे ना.
तुम्ही लपवा.
यस.
दोन्ही इनिंगला बॉल नवीन आहेत ना.
ए
दोन्ही इनिंगला नवीन बॉल आहे.
मित्रांनो, आम्ही टॉस जिंकलोय आणि आता फिल्डिंग घेणार, फिल्डिंग.
मेगा फायनल रंगतोय. एका बाजूला रिया स्ट्रायकर्स, दुसऱ्या बाजूला आहे स्वराज फायटर्स. पंचांच्या भूमिकेत एका बाजूला आहे रसल मुकादम, एका बाजूला आहे समीर नाचरे. स्ट्रायकिंग एंडला आहे प्रणय राणे. पहिला चेंडू, फुलचा फटका, सक्सेसफुल फटका दोन धावांसाठी. कमाल बेमिसाल, राहुल प्रमाणे कमाल बेमिसाल प्रणयचे शॉट पाहतोय आपण.
त्या साईडला दोन आहेत.
पाहूया दुसरा चेंडू घेऊन प्रशांत पांचाळ समोर आहे प्रणय. यावेळेस मात्र हलकेच एक दोन चेंडू जातोय डी झोन मध्ये. धावसंख्या जाऊन पोहोचते म्हणजे तीन धावांवर. पाहूया प्रणय, प्रणय तुला गरजेची आहे मोठी आतषबाजी. फायनल फायनल सारखी झाली पाहिजे, भिडंत मोठी झाली पाहिजे. एमपीएल चं नाव संपूर्ण वैभववाडी तालुक्यात गाजलं पाहिजे असा फायनलचा सामना राहून देत. जाऊया पुन्हा एकदा सामन्याकडे. हो, स्लोअर वन पद्धतीचा चेंडू यावेळेस देखील विकेट किपर गफलत करतोय, निशांत करतोय गफलत. एका धावेने सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे चार धावा. बाईकच्या स्वरूपातील एक धाव आपण पाहतोय. मांगवली प्रीमियर लीग दोन हजार चोवीस हा महामुकाबला, मेगा फायनल. पुन्हा एकदा प्रशांत पांचाळ यावेळेस स्लोअर वन पद्धतीने चेंडू मिनी हेलिकॉप्टर लँडर केला. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेची संधी आहे आणि रनआउटची देखील संधी आहे आणि संधीचं सोनं करण्यात अपयशी ठरतोय. दोन धावा या अप्रतिम दोन धावा, या दोन धावांनी सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचतोय तो म्हणजे सहा धावांवर. मोठ्या फटकेबाजीची गरज आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया सामन्याकडे. सामना रंगतोय. एका बाजूला स्वराज फायटर्स, दुसऱ्या बाजूला प्रणय राणे.
हो हो हो, पुन्हा एकदा इनरगेश, पुन्हा एकदा निशांत करून प्लस. दोन वेळा संधी होती विकेट गमावण्याची, परंतु विकेट गमावला नाही आहे प्रणय याने. प्रणयला दोन जीवदान भेटले, दोनदा जीवदान भेटले. मोठे फटकेबाजी करण्याची गरज आहे. नियत साथ देते, नशीब साथ देते, दोन अक्षरांचं लक साथ देते, अडीच अक्षरांचं भाग्य साथ देते, तीन अक्षरांचं नशीब देखील साथ देते, परंतु चार अक्षरांची मेहनत तुला करावीच लागेल. पाहूयात यावेळेस. ओहो my God, O M G, ये क्या हो गया. तिसरी संधी नशिबाने दिली होती, परंतु तिसऱ्या वेळेस मात्र नशिबाने साथ दिली नाही आणि फलंदाज झालाय बाद. आहे दोन धावांची गरज आहे पाच. दोन चेंडू आहेत शिल्लक, आहे पाच.
ए पोरांनो, ए काय तर बोला भाडवे.
एक पेटव एक.
पाहावं लागेल या सामन्यात यावेळी.
आला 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 आला. बाय कडक टेन्शनच घालवलं या कमाल मध्ये.
ओ my God, काय ट्विस्ट आहे,
तृतीय क्रमांकाचे ट्रॉफी अंकित आयरे आणि संतोष संसारे यांच्या हस्ते देण्यात येते. तृतीय क्रमांक बाळा गांगण यांनी पण यायचे. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक
अरे
अंकित आयरे, संतोष संसारे, बाळा गांगण. त्याच्यानंतर द्वितीय पारितोषिक रियान स्ट्रायकर, संघ मालक गणेश कांबळे, कर्णधार दिलीप कांबळे आणि संघ यांनी यायचे.
ए आर्यन आता तरी पकड, आता आम्ही जातोय. अरे मग काय आता सेकंड ते झालं की आम्ही, तुला काय वेंचू काय लाज वाटते?
मेडल त्यांना देण्यात येते माननीय विनायक आयरे
कंटाळा येतो मोबाईल पकडायला.
किती वेळ पकडायचं असं?
आणि रामचंद्र कांबळे यांच्या हस्ते मेडल देण्यात येते.
जरा पुढे पकड, असं पुढे राहील. लाज वाटते वैष्णव देऊ नको, बरोबर नाही पकडत तू, असा वर दाखवतो.
बस झालं. ए पार साईडला
तो फोटो काढायला, तो फोटो काढायला जाऊ दे.
तो साईडला फोटो फोटो.
विनायक आयरे आणि अनंत राणे यांच्या हस्ते
मग पुढे जा ना तिथे, मग तिथे जा. हे बघ तिथे तर जा.
यांच्या हस्ते मेडल देण्यात येते.
त्याला बोललो साईडला होईल मला.
अरे तू जात नाही ना, लास्ट कशाला काय माहिती, लाज वाटते त्याला. अरे व्यवस्थित नाही दिसलं ना तो थोबडा
टाळ्या वाजवायचे. रियान स्ट्रायकर त्यांचा सन्मान करतायत आणि ट्रॉफी द्वितीय क्रमांक ट्रॉफी देण्यात येते माननीय राजेंद्र राणे आणि शरद कांबळे यांच्या हस्ते.
शार्दूलकडे आवाज आला होता. ए शार्दूल
माननीय शरद कांबळे आणि जागुष्टे साहेब
हे संत्या ब्लॉक करशील असतात रे मी
जागुष्टे साहेब यांच्या हस्ते ट्रॉफी देण्यात येते. टाळ्या वाजवायचे.
पुढे गेलास तरी काय प्रॉब्लेम नाही.
वाटतंय बा.
हे झाले की बंद कर, मग आम्ही येताना नंतर का.
हा नवीन
हे ऋषीदा
ऋषीदा थोडासा.
हे पकडते मी पकडतो.
मेहनत घेत आहेत. त्याच्यानंतर कर्णधार प्रसाद पांचाळ, सुशांत गुरव, हर्षद पांचाळ, प्रफुल्ल जावडेकर, निशांत राणे, मंदार लिंगायत, अक्षय आयरे, प्रसाद पांचाळ, सुशांत संसारे, आर्यन जाधव, प्रशांत पांचाळ, स्वप्नील पांचाळ, युवराज संसारे, लवू नाटेकर आणि नितेश गुरव.
हे पार्थ पार्थ
सर्वांचा मेडल देऊन सत्कार करण्यात येतोय. अतिशय सुंदर सुंदर प्रदर्शन केले आणि चषक संघ मालक राजेंद्र राणे, कर्णधार प्रसाद पांचाळ आणि सहकारी सर्वांचं स्वागत, सर्वांचं स्वागत.
हर्षू साईडला हो. अरे हो साईडला.
हॅलो.
गणपती बाप्पा.